शनिवारी 26 जुलै रोजी रात्री 3:30 वाजता पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचला गुप्त माहिती मिळाली. खराडीच्या एका पॉश वस्तीत एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली काहीतरी बेकायदेशीर चाललंय. पोलिसांनी वेळ न दवडता त्या फ्लॅटवर छापा टाकला आणि काय सापडलं? ड्रग्ज, हुक्का, दारूच्या बाटल्या आणि 7 जणांचा गट, ज्यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्यासह 5 पुरुष आणि 2 महिला होत्या. प्रांजल खेवलकर हे कोण? तर हे आहेत माजी महसूल मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पोलिसांनी सांगितलं, हा फ्लॅट ऑनलाईन बुक केला होता आणि बुकिंग प्रांजल खेवलकर यांच्या नावावर होतं. 25 ते 28 जुलै पर्यंत हा फ्लॅट बुक केला गेला होता, पण हाऊस पार्टीच्या नावाखाली तिथं रेव्ह पार्टी सुरू होती, जिथं कोकेन आणि गांजासारखे अंमली पदार्थ सापडले. पोलिसांनी तिथून 2.7 ग्रॅम कोकेन सदृश पदार्थ, 70 ग्रॅम गांजा, 10 मोबाईल, 2 गाड्या, हुक्का सेट आणि दारूच्या बाटल्या जप्त केल्या. यात 7 जणांवर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पुणे पोलिसांनी रविवारी म्हणजे 27 जुलैला पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उघड केली. क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती, खराडीच्या एका हाय प्रोफाईल वस्तीत ड्रग्ज पार्टी सुरू आहे. आम्ही तिथं छापा टाकला आणि 7 जणांना ताब्यात घेतलं. यात प्रांजल खेवलकर, निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव आणि 2 महिलांचा समावेश आहे. पोलिसांनी NDPS कायद्याच्या कलम 8C, 22B, 21B, 27 आणि कोटपा कायद्याच्या कलम 7(2) आणि 20(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एकनाथ खडसे यांनी या प्रकरणावर बोलताना सावध प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, गेल्या काही दिवसांपासून जे वातावरण आहे त्यामुळे असं काहीतरी घडेल असा अंदाज होताच, पण मी माध्यमांमधूनच ही बातमी ऐकली. माझं जावयाशी अजून बोलणं झालेलं नाही, कारण तो पोलिसांच्या ताब्यात आहे. खडसे यांनी पुढे सांगितलं, जर खरंच रेव्ह पार्टी असेल आणि माझा जावई त्यात सामील असेल तर मी त्याचं समर्थन करणार नाही, पण पोलिसांनी प्रामाणिक तपास करावा, फॉरेन्सिक अहवाल नीट तपासले पाहिजेत. जर कोणी अडकवण्याचा प्रयत्न केला असेल तर ते सहन केलं जाणार नाही. या प्रकरणाला राजकीय रंगही चढलाय. एकनाथ खडसे गेल्या काही दिवसांपासून हनी ट्रॅप प्रकरणात मंत्री गिरीश महाजन यांच्यावर राजीनाम्याची मागणी करत आहेत. त्यामुळे खडसे यांनी असं काहीतरी घडेल असं वातावरण होत असं म्हणणं याला वेगळं महत्व आहे. यावर गिरीश महाजन म्हणाले, मला या प्रकरणाची काहीच माहिती नव्हती, माध्यमांमधूनच माहिती मिळाली. खडसे यांना जर याची कल्पना होती तर त्यांनी आपल्या जावयाला सावध केलं असतं. चूक झाली असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. प्रत्येक वेळी षडयंत्र असं म्हणणं योग्य नाही. पुणे पोलिसांच्या तपासात सत्य बाहेर येईलच.
हे प्रकरण सध्या पुण्यात चर्चेचा विषय ठरलंय. काही जण म्हणतात हा राजकीय सूड आहे, काहींना वाटतं ही खरंच रेव्ह पार्टी होती. पण सत्य काय आहे हे पोलिसांच्या तपासातूनच आणि फॉरेन्सिक अहवालातूनच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, पुण्यातल्या या रात्रीच्या थराराने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. आता प्रश्न हा आहे की यातून नेमकं काय बाहेर पडणार आणि कोण अडकणार? तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण खरंच रेव्ह पार्टीचं आहे की यात काही राजकीय डावपेच आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.